सदानंदीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय. आपल्यासमोर जो मी वेश परिधान केलेला हा पारंपरिक गोंधळाचा वेश आहे, याला म्हणतात जामा. आणि जो गोंधळा हा जो वेश परिधान करतो याला म्हणायचं सरदार. आणि तो सरदार जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनीला आपण आवाहन करणार आहोत. त्या जगदंबेचा गोंधळ मी आपल्यासमोर सादर करणार आहे. सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग.
राग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग. राग धरीलास राग, धरीलास राग.
तुला सोन्यानं मी ग मडवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
माझ्या देव्हारी तुला बसवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
काग केला तू, काग केला तू. जगदंबे, आमच्याकडून काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणानं आम्हाला क्षमा कर आई. माझी पतिताची पापकृती खोटी, तुझी पावन करण्याची शक्ती मोठी. तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
सोड मनाची अंबाबाई आडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
काग केला तू, काग केला तू भक्ताचा त्याग, काग धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग, धरीलास राग.
ज्या जगदंबेचा गोंधळ घातलेला आहे.